नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा. कालच्या व्हिडिओमध्ये आपण विशेषण या घटकावर आधारित सराव प्रश्न बघितले होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्रियापद या घटकावर आधारित पंधरा सराव प्रश्न बघणार आहोत. तुम्ही जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजचे शिष्यवृत्तीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. प्रश्न एक ते पाचसाठी आपल्याला सूचना आहे, खालील वाक्यातील क्रियापद ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, क्रियापद ह्या घटकावर आधारित हे सराव प्रश्न आहेत. तर सर्वप्रथम क्रियापद म्हणजे काय, तर आपल्याला माहीत आहे की वाक्यातील क्रियादर्शक शब्द किंवा वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजे क्रियापद होय. तर हे क्रियापद आपल्याला या वाक्यामध्ये ओळखायचं आहे. प्रश्न पहिला आहे, बोलका श्याम आज गप्प होता. या वाक्यातील क्रियापद आपल्याला ओळखायचं आहे. तर वाक्याचा अर्थ पूर्ण होणारा शब्द आहे होता, म्हणजे पर्याय क्रमांक चार या ठिकाणी याचं उत्तर आहे. प्रश्न दुसरा आहे, दिनूला कुठे पाहिलं का रे? तर यामध्ये क्रियापद कोणतं आहे? तर बऱ्याच वेळा आपण असं करतो की शेवटचे जे शब्द आहे त्याला क्रियापद म्हणून निवडतो, परंतु तसं नाही. या वाक्याला जर आपण नीट बघितलं तर दिनूला कुठे पाहिलं का रे, का रे हा शब्द प्रश्नार्थक आहे आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द आहे पाहिलं, म्हणजे दिनूला कुठे पाहिलं. तर पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी क्रियापद म्हणून योग्य आहे. प्रश्न तिसरा आहे, विदूषकाने सुंदर काम केले. या ठिकाणी क्रियापद आहे केले. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. प्रश्न चौथा आहे, मला गोष्टींची पुस्तके आवडतात. आवडतात या शब्दाने वाक्य पूर्ण होत आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. प्रश्न पाचवा आहे, काल मुसळधार पाऊस पडत होता. वाक्य जर नीट बघितलं, काल मुसळधार पाऊस पडत होता, होता या शब्दानं पूर्ण वाक्य होत आहे, म्हणजे होता हा इथं काय आहे, क्रियापद आहे. प्रश्न सहा ते नऊ आहे, रिकाम्या जागी योग्य क्रियापदाची निवड करा. प्रश्न सहावा आहे, त्याला राजाचा आश्रय टिंबटिंब. या ठिकाणी योग्य क्रियापद शब्द आपल्याला या ठिकाणी बसवायचा आहे. त्याला राजाचा आश्रय मिळाला, पर्याय क्रमांक दोन इथे अचूक उत्तर आहे. प्रश्न सातवा आहे, राहुल एकटाच जड पावलांनी घरी यायला टिंबटिंब. पर्याय आहेत चालला, गेला, चालला, निघाला. या ठिकाणी योग्य शब्द राहील राहुल एकटाच जड पावलांनी घरी यायला निघाला. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे.
त्यानंतर प्रश्न आठवा आहे, प्रत्येक गरजूंना यथाशक्ती मदत टिंबटिंब. पर्याय आहेत करतात, करावी, करत असतात, देतात. प्रत्येक गरजूंना यथाशक्ती मदत करावी. पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी अचूक उत्तर आहे. प्रश्न नववा आहे, सर्व प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या टिंबटिंब टाकल्या, कडाडल्या, वाजवल्या, आणल्या. तर या ठिकाणी योग्य शब्द आहे वाजवल्या. सर्व प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या वाजवल्या. पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी योग्य आहे. त्यानंतर प्रश्न दहावा आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा. चार शब्द दिलेले आहे, त्यातून वेगळा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहिला आहे दिसले, दुसरा निरभ्र, तिसरा स्वच्छ, चौथा पाणी. तर या ठिकाणी पहिला जो शब्द आहे दिसले हा या ठिकाणी क्रियापद आहे, मग यातून हा वेगळा शब्द आहे. पर्याय क्रमांक एक याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न अकरावा आहे, वेगळा शब्द ओळखा. पर्याय आहेत आणले, विकले, पाहिले, आपले. तर या ठिकाणी नीट बघितले असता असं लक्षात येतं की बघा आणले, विकले, पाहिले हे क्रियापद आहेत, म्हणजे क्रियावाचक शब्द आहेत. त्यानंतर जे चौथा आपले हे वेगळं आहे याच्यामध्ये. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. प्रश्न बारावा आहे, चुकीची जोडी ओळखा. पहिला पर्याय आहे ते आली, दुसरा पर्याय आहे तो गेला, तिसरा पर्याय आहे थंडी वाजली, चौथा पर्याय पाऊस पडला. तर ते आली नाही, तर या ठिकाणी पाहिजे ते आले, इथं क्रियापद चुकीचं वापरलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक ही चुकीची जोडी आहे. पहिल्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न तेरावा आहे, ते सर्व गावाला टिंबटिंब. रिकाम्या जागी योग्य क्रियापद वापरा. पर्याय आहेत गेले, सांगितले, म्हणाले, वाटले. ते सर्व गावाला गेले. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. प्रश्न चौदावा आहे, सूरपारंबी हा माझा आवडता खेळ टिंबटिंब. तर सूरपारंबी हा माझा आवडता खेळ आहे. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न पंधरावा आहे, नाचणारी फुलपाखरे पाहून मला आश्चर्य वाटले. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर नाचणारी फुलपाखरे पाहून मला आश्चर्य वाटले. वाटले ह्या शब्दाने वाक्याचा अर्थ पूर्ण होत आहे, म्हणून हे काय आहे, क्रियापद आहे. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते क्रियापद ह्या घटकावर आधारित एकूण पंधरा सराव प्रश्न. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.